आपल्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती संघटना आक्रमक झाली असून जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, विधानसभा सदस्य आणि मंत्री यांच्या घरासमोर मशाल आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना मासिक वेतन यासह अन्य मागण्या घेऊन प्रहार जनशक्तीने हे आंदोलन सुरू केले आहे. त्याअंतर्गत परभणीमध्ये पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या कार्यालयासमोर तर परभणीचे आमदार राहुल पाटील यांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आले. यासोबतच जिल्ह्यातील इतर आमदारांच्या घरासमोर देखील प्रहार जनशक्तीच्या कार्यकर्त्यांनी मशाल आंदोलन केले. यावेळी सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार ह्या आश्वासन देऊन सत्तेमध्ये आलेलं आहे. परंतु हे नालायक सरकार जेव्हा सत्तेत आलं त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलं, शेतकऱ्यांची थट्टा उडवली. शेतकऱ्यांना कर्जमाफी तर देणं दूर राहिलं, परंतु त्याची थट्टा मस्करी इथे मंत्री करायला लागले. सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर मशाल पेटवा टेंबा पेटवा आंदोलन आम्ही घेतलेलं आहे. या आंदोलनामध्ये आम्ही स्थानिक आमदाराला मागणी करतोय की तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा विधिमंडळ असेल तिथं तुम्ही आमच्या एक ठराविक मागण्या आम्ही ठेवतोय त्या मांडा आणि त्याच्यावरती काम करा. मागण्या आमच्या अशा आहेत की शेतकऱ्यांना शंभर टक्के त्यांचा कोरा सातबारा कोरा झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, हमी भावाने त्यांचा माल घेण्यात आला पाहिजे आणि जे व्यापारी हमी भावानं माल घेत नाहीत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. पेरणी ते कापणी संपूर्ण खर्च हा एम आर जी एसमध्ये झाला पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन भेटलं पाहिजे. ह्या प्रमुख मागण्यासह आज आम्ही परभणीतले पालकमंत्री माननीय माननीय मेघनाताई बोर्डीकर यांच्या कार्यालयासमोर आणि परभणीचे आमदार माननीय राहुल पाटील यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करतोय आणि हे आंदोलन प्राथमिक असेल, याच्यानंतरचं आंदोलन सन्माननीय बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय उग्र होईल आणि सरकारला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावाच लागेल आणि करावाच लागेल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.